नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड किल्ले धारूर या ठिकाणचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. बघा, आज चौदा मार्च दोन हजार चोवीस कापूस बाजारभाव बालाजी जिनिंग अ जवळा जवळ सात हजार नऊशे सहा रुपये क्विंटल. तसेच पुढील जिनिंग आहे गुरु राघवेंद्र जिनिंग धारूर या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार नऊशे दोन रुपये क्विंटल. पुढील जिनिंग आहे विश्वतेज जिनिंग खोडस, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे सत्तावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील जिनिंग आहे नर्मदा जिनिंग धारूर या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस दर देत आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल.